तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी मला कमेंट केली होती की जे आमची सौर कृषी पंपाची जी मोटर आहे ती मोटरीचे हेड आम्हाला बदलून मिळेल का? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे सौर कृषी पंपाचे जी मोटरीचं हेड आहे ते कोणाला बदलून मिळेल आणि कोणाला बदलून मिळणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला योग्य पंपाचं जर तुम्ही जर हेड निवडलं नाही तर तुम्हाला जो पंप आहे तो पंप तुम्हाला कमी तिथे पाणी तुम्हाला मिळत असतं. तर खूप साऱ्या शेतकरी बांधवांची हीच माझ्यापर्यंत ओरड आलेली आहे की जो आम्हाला सौर कृषी पंप दिलेला आहे तो आम्हाला योग्य प्रकारची हेड तुम्हाला तिथे आम्हाला तिथे दिलेला नाही आणि हेड दिलेला नसल्यामुळे जो सौर कृषी पंप आहे तो आम्हाला कमी पाणी देत आहे आणि तो आम्हाला बदलून मिळेल का? तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचा सौर कृषी पंप हा तुमच्या शेतामध्ये इन्स्टॉल केला असेल, तुम्ही जर बोरमध्ये जर मोटर सोडली जर असेल तर तुम्हाला सौर कृषी पंपाचं जे हेड आहे ते तुम्हाला बदलून तिथे मिळणार नाही. कारण तुमच्या जी मोटर आहे ती मोटर, स्टार्टर, कंट्रोलर जे प्लेटा असतात त्या तुमच्या नावावरती जे सबमिशन रिपोर्ट असतो त्या सबमिशन रिपोर्टवरती संपूर्ण तुमची प्रोसेस जी असते, तुमचं नावावरती तुमचा जे सिरियल नंबर असतो कंट्रोलरचा, त्याचप्रमाणे मोटरीचा जो सिरियल नंबर असतो तो ऑलरेडी तिथे फिलअप केलेला असतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला जर पंपाचा जर हेड बदलून जर घ्यायचा असेल तर तुम्हाला तिथे मिळणार नाही. आणि जर तुमचा सौर कृषी पंप हा जर इन्स्टॉल झालेला नसेल आणि फक्त तुमच्यापर्यंत मटेरियल पोहोचले असेल तर तुम्ही जो कॉन्ट्रॅक्टदार आहे त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडे विनंती करू शकता की जो आम्हाला जे हेड मिळालेला आहे पंपाचं ते आम्हाला बदलून द्या, तर तिथे तुम्हाला काहीतरी होऊ शकतं. जर तुमचा जर एखादा कॉन्ट्रॅक्टदार जर ओळखीचा जर असेल तर ते तुम्हाला बदलून सुद्धा देऊ शकतात. परंतु जर तुमच्या शेतामध्ये ऑलरेडी पंप इन्स्टॉल केलेला आहे आणि त्याला जर तुम्ही हेड जर मागितलं बदलून तर तुम्हाला तिथे भेटणार नाही. आणि योग्य पंपाचं स्टेजचं हेड कसं निवडायचं याच्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, ते आपल्या चॅनलवरती जाऊन तिथे बघू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही योग्य पंपाचं टेज कशी निवडायची आहे ते तुम्ही जाऊन बघू शकता. जर तुम्ही योग्य पंपाची टेज जर निवडली नाही तर तुम्हाला पाणी कमी अधिक तिथं मिळू शकतं. आणि सोलर संबंधी तुम्हाला कुठली जर समस्या जर येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सोलर जे फॉल्ट असेल, जसे की ड्राय रँकर असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल, शॉर्ट सर्किट ट्रिप असेल, हे फॉल्ट कसे सॉल्व्ह करायचे आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली जर माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.